शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. शेती दाताल किती?
हे 6 दात आहे, 4 दात.
एक 6 दात, एक 4 दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
पूर्ण कामाला चालू आहे, गाडीला, वाखराला, डोजरला, त्याला.
सगळ्या कामाला चालू आहे शेतीच्या. कोणती जास्ती शेती?
किनारे.
खिल्लार बैल पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
यांची सांगायची 95,000.
सांगायचे 95, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
काही होईल ना कमी जास्त.
शेट तुमचा नंबर सांगून द्या.
9637352850.
2850. मागून दाखवून द्या. जोड खूप अशी चांगली जोडी दिसा ना. तर धन्यवाद मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकात होता. शेटपाशी नेहमी वेळ उपलब्ध असतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट दाताल किती?
करतात.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वखराला, सगळे कामात चालू.
सगळ्या कामाला चालू आहे. शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेती?
हे माळवा.
माळवा बैल पाहू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली यांची?
85,000.
85,000 किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त 75ला आपल्या सबस्क्रायबांसाठी होणार आहे.
75ला होऊन जाईल फायनल.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
87 87 66 85 34 30.
हां हां 34 30. शेटला नक्की कॉन्टॅक्ट करा. शेटपाशी नेहमी बैल उपलब्ध असतात आणि सगळे बैल दाखवून द्या मागून. जाऊन तर तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत होता. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटपाशी जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट दाताल किती?
दातात करतात.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वाखराला, अद्रकीत बेडला सगळी कामाची गॅरंटी.
शेत सगळ्या कामाची गॅरंटी भेटणार आहे शेटपाशी तुम्हाला. तर कोणती जातची शेट?
नाही, माळवी.
माडवी पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली?
85,000 सांगतो मी, पण बाजारभाव थंड असल्यामुळे 75,000 रुपये देऊन
बाजार थंड असल्यामुळे 75,000ला आपल्या सबस्क्रायबरना भेटणार आहे.
या वारात बसल्यावर 1000 2000 कमी होऊन जाईल.
व्यवहारमध्ये बसल्यावर अजून कमी होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला नंबर घ्या दादा, 8329275498. आपलं गाव वांगी बुद्रुक, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोड आहे. शेटला नक्की कॉन्टॅक्ट करा. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असून शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटपाशी जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट हे दाताल किती?
कर्जात करून दोन्ही.
दोन्ही बी करदात करू आले. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला गाडी, वखर, बेड, नागर सगळं चक.
सगळं चेक कामाला चालू आहे.
हा.
तर कोणती जातची शेट?
छर्रे.
शहरे बैल हे पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
त्याची 81,000 सांगू राहिलो.
81,000 किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर 7517081120, लेखिडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
हां, मागून दाखवून द्या. शेटला नक्की कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार मित्रांनो, मी आज वडोद बाजारमध्ये आलेलो आहे. शेटला तोडकत असून शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटपाशी जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट दाताल किती?
करता ते भैया.
दोन्ही पण करतात ते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
पूरे काम हो गाडी बख्तर.
सगळ्या कामाला चालू आहे शेतीच्या. तर कोणती जास्ती शेती?
मालवी.
माळवे भले पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
नहीं बोलने के पास है भैया.
सांगायची 65 आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये 55,000ला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे.
हाँ, कमी ज़्यादा हो जाएगी, 55 को देंगे सर.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
घ्या, गाव केराळा, नंबर लिह.
हां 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 68.
8806 09 10 68.
मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी दिसायला. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असेल शेट आपले पिरवाडीचे शेट आहे. शेटपाशी आलीचे बायला उपलब्ध होते, याच्याबद्दल शेटात आपल्याला माहिती देणार आहे. तर शेट हे दाताल किती?
सहा सात.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला पलटी कामाला.
गाडीला वकराला पडेल आम्हाला चालू आहे. कोणती जास्ती शेट?
या हळी जात लाल कांदा.
लाल कंधारे आडीचे पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
सांगायला 95, द्यायला 85ला.
सांगायला 95 आहे, द्यायची 85ला. आपल्या सबस्क्रायबांसाठी काही डिस्काउंट अजून डिस्काउंट भेटणार आहे.
करून देऊ.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
या 9970665180, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोड आहे दिसायला. तर धन्यवाद. शेटला थोडक्यात असेल शेट आपले पिरवाडी शेट आहे. शेटपाशी जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल शेटात आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट दाताल किती?
दोन दोन दात वासर आहे.
दोन दोन दात वासरे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला भेटू अकरा चालू आहे.
गाडीला आणि भुटा वगैरे चालू आहे. कोणते जातचे शेटे?
हे देवणी जात हाळीचे वासर आहे.
गाडीचे वासरे देणे जात मधले. काय किंमत ठेवली यांची?
यांचे एकदा सांगायचे
एकदा सांगायची आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
करून घेऊ. अजून 10,000 रुपये कमी कर.
अजून 10,000 रुपये कमी होणार आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
वासरं पाहून घ्या.
वासर पाहून घ्या. शेट पहिले नंबर सांगून द्या तुम्ही.
मोबाईल नंबर घ्या, 90967896.
हां मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोड आहे दिसायला.
हॅलो, हे गलत हो. हॅलो.
नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असेल शेट आपले पिरवाड्याचे आणि राजनवाचे मोठे शेट आहे. शेटपाशी जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल शेटात आपल्याला माहिती देणार आहे. तर शेट दाताला किती?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे दोन्ही पण.
पुरं कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे.
गरीब आहे पुन्हा लक्ष्म्या लेकर ताणे.
पुन्हा पुन्हा गरीब बी
उधार देऊ आपण 10 रुपये.
10 रुपयावर भेटणार आहे उधारीवर. तर कोणते जातचे शेट?
ही हाळीचा माल आहे ना.
अडीचा माल पाहू शकता तुम्ही लाल कंधार मधला. तर काय किंमत ठेवली यांची?
यांची यांची 85.
हा 45 किती?
85.
85,000 किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
हा होईन ना, यावर बटल कमी जादा होईन ना. 10 रुपयावर देऊ गोरे.
10 रुपयावर भेटणार आहे उधारीवर तरी पण
झोपून देऊ कोयप्याला, वखरला, गाडीला, लेकरं, लक्ष्मी तान्य घ्यायचं.
त्यांनी घ्यायचं. शेट तुमचा नंबर सांगून द्या.
77 09 82 48 73.
हां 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 73
भास्कर कोंडके, राजनगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
राजनगाव. मागून दाखवून द्या.
शेट, या जोडीबद्दल आता आपल्याला माहिती देणार आहेत. शेट, दाताल किती?
सहा सहा दात आहे.
सहा सहा दाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळे कामाला चालू आहे.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेड आहे?
शेरे.
शेरे बैल पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
यांची 65 सांगायचे, 60ला देऊन टाकू.
सांगायची 65 आपल्या सबस्क्रायबांना, 60ला देणे आपल्या सबस्क्रायबांसाठी. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला नंबर 9226206708.
मागून दाखवून द्या जोड, खूप अशी चांगली जोड दिसेल.
60 म्हणत होते घरी.
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला थोडक्यात असेल शेट राजूर बाजार आणि वडोद बाजारला येतात. शेटपाशी सिंगल बैल उपलब्ध होता, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट, दाताल किती?
कर्जात करायला भाऊ.
करदात करायला. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हो, सगळे कामाला चालू.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची?
ये गावरान आहे, गावरान, ओरिजिनल गावरान.
गावरान आहे, ओरिजिनल पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली?
त्याची 45 सांगू राहिले,
45 सांगायची, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त होईल.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
माझा नंबर आहे 9021219364.
हां, 93 चौसष्ट. मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी दिसायला.